कारण
हा.
दारू पिणाऱ्याजवळ कोण कुठलीच बायको राहत नाही. दारू सोडून द्यायची. दारू सोडून द्यायची. हा बाय.
ती काय म्हणते, गावाकडं राहा. म्हणलं वावर बिवर करू आपण.
हम्म.
म्हणलं सगळे वावर करू.
हम्म.
मला वावर करायला येतच नाही. मी मुंबईचा आहे.
हा. हम्म.
लहान एवढा मुंबईला झालो मी.
मग मुंबईला बी राहिलास तर दारू सोडून लेकरं बाळाला सांभाळायचं.
अहो ती काय ती गोष्ट नाही, ती काय म्हणते ती वावर कर,
हा. हम्म. हम्म. वावरात काम कर.
वावरात काम करतो.
हम्म.
तुझे शेंग मुंग तूर का तुझं आहे कडधान्य सगळं काढ, कापूस तुला जेवढं येतं ना ऊस बीस सगळं काढ.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला तू माझा मालिक आहे, मला सगळ्या मोठा शेड तू, तू असा काढतो भिकाऱ्याने मुंबईला.
हम्म. मग आता हम्म, आईकडं आहे का तुझ्या गावात आहे?
म्हणलं आईच्या नाही वडिलांच्या नाही, आईचं चाललं गाव जळगाव आहे, वडिलांचं औरंगाबादला आहे.
तुझी बायको? बायको आईच्या बी नाही.
माहेरी बी नाही सासरवाडी बी मध्ये कुठं आहे ती तिच्या तिच्या गावालाच.
हा. हा हा.
मला तिच्या भावा लोक संघाचे.
हम्म.
ती काय म्हणती,
हम्म.
तुमचं आईचं बी गाव नको पप्पाचं बी गाव नको, तुम्ही जिकडं म्हणलं तिकडं राहणार, पण तुमचा बाप आणि भाऊ नको आम्हाला.
हम्म. हम्म.
मग काय म्हणू म्हणलं,
हम्म.
माझी आई वारली बहीण वारली, त्यांच्यामुळे तर मी लग्न केलं भाकरी काय मला काय करायचं बायकोची.
हम्म.
हा खऱ्या गोष्ट खोटी गोष्ट आहे,
लग् लग्न केलं पण दारू पण सोड ना मग. दारू सोडली तर बायको राहील.
मी ती गोष्ट नाही होते मावशी.
हम्म.
गोष्ट काय म्हणतो, ती चांगली राहिली पाहिजे ना, पण वडिलांसारखं.
हम्म. तू पण चांग तू पण चांगला राहायला पाहिजे ना.
म्हणजे
दारू सोडायचे, लेकरं बाळ सांभाळायचे, कामधंदा करायचा.
माझा युनिट लय मोठा होता, बारा क्रेडिट, म्हणजे एक एक ट्रेनमध्ये बारा बारा पोरं आले असते, बारा बारा पोरगी आले असते.
हा. हा.
चोवीस बच्चे का बाप बन जाता मैं,
हा. चोवीस बच्चे.
चोवीस बच्चे का बाप बन जाता मैं, चोवीस बच्चे का.
हा. पहिली बार ऐकते मी असं.
जाऊ द्या मावशी, तुमचं काय डोकं खराब असन मग
माझं. हम्म. बरोबर आहे.
का माहित आहे का, आजकाल गेल पोरं कसे राहतं झटके फट, काय तुझं पैसला काय कुणा प्रेम
हम्म.
कुणा प्रेम आहे काय, लग्न बिग्न काय काय बाकी छापछुटर काय, नवरा आहे की नाही, प्रेम बिरेम काय आहे की नाही.
हम्म.
सोडली सोडली तुला आम्ही दहा वर्षे पन्नास वर्षे सोडली, पण हा राशीन करा माझी.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळेच बायको आजपर्यंत माझ्याकडंच आहे.
मग आता जेवण कोण बनवतंय घरी?
वडील वडील
वडील. वडील.
सजा आहे.
वडील तू पिऊन गेल्यावर वडील काय बोलत नाही?
मी बाहेर झोपतो, घरात थोडी जाणार आहे मी,
बाहेर झोपतो. अ, मग.
पॅसेजमध्ये झोपणार आहे.
हा.
आतमध्ये नको आपल्याला, मार खायचे काम नको आपल्याला, तोंड बिन फोडून यायची कामं नको आपल्याला.
हा. हा.
हा चला मग हे बघा कसे फुटे, मार खायचे तोंड लाल लाल नको आपल्याला.
हा.
चला मग बाजूला बाजूला पप्पा अरे हा भाई आला, रागट आला जरा, लांब व्हा लांब व्हा लांब व्हा.
हम्म. <laughs> काय रे बाबा.
तर मी काय करू मावशी, अशीच आहे आपली परिस्थिती. हा बाय, माझ्या पाचच मावशी ती नाशिकला आहे आणि तिचं जिल्हा अधिकारी, जिल्हा अधिकारी तिचा मुलगा फक्त मुंबईमध्ये जिल्हा अधिकारी.
हा. हम्म. हम्म. हा. हम्म.
माझा लहान भाऊ आहे जिल्हा अधिकारी, त्याला बोला ताडे साहेब, जिल्हा साहेब नशीम जिल्हाधिकारी कोण आहे या का?
हम्म. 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 हम्म.
अमोल सुखदेव मोकळ
हम्म.
नाशिकचा आहे तो.
हम्म.
माझा भाऊ आहे, पण सखा मावशीचा पोरगा आहे.
हम्म.
की आपल्या लेकरा लहान लहान लेकरा कशा सतवायचं नको.
हम्म.
आपण सगळ्यात मोठा भाऊ आहे, आपण बाजूला चला आणि बाजूला हटा. पब्लिक को मालूम नहीं चाहिए इसका छोटा बडा भाई जा रहा है.
हम्म. हम्म.
कळा ना तुम्हाला?
हम्म.
जय भीमवाल्याची ही अवकात राहते.
हम्म.
लास्टला किती केलं ना पण आपलं रक्ताचं रक्त कधी हे करणार नाही तो.
हा.
मुळे असं रोडावर आणणार देणार नाही.
हम्म.
है ती जाणलेले आपला जीव घे, त्या लेकरा बाळाला काय झालं नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
का तुम्हाला जीवाला जीवाचं दान दिलं कोणी मग तरच म्हणला माशी.
भीमाने. हा.
हा बाय, माझा ना पस्तीस एकर आहे जातेगाव बुलढाणला, चाळीस एकर जळगाव जळगाव बुद्रुकला.
मग गाणं ऐकलंय. हम्म. हम्म.
हे नाशिक जिल्ह्याचा मेरी महसूलचा जिल्हा अधिकारी झाला इकडला, ठाण्यामध्ये झाला. ठाण्यामध्ये तीन तीन साली राहते बाबा सिस्टर.
हम्म.
गौतम गौतम का त्याचं आडनाव बागुल आहे, पण तो बागुल हे नाही, पण पण तो कुठं माहित आहे का? औरंगाबादच्या साईडचा आहे, रोटेगाव शिर्डी तिकडला.
हम्म.
किती केला पण जय भीमवाल्या बोलला ते, पण रक्ताला रक्त भेटतच.
हम्म.
नाते बायका म्हणून मला कशाने भेटून म्हणा. हा बाय, मी काय म्हणतो, जी खरं गोष्ट आहे ती खरं गोष्ट आहे, जे खरं ते खरं आहे, खोटं तर खोटं आहे.
हम्म. हम्म. जा मग आता भाजी घेऊन चाललायस ना?
ते नाही
चणे नवर आहे ते तुरी तुरीची डाळ आहे.
काय
घे.
मी काय म्हणतो ऐका ना, अहो मी ते इटलीला चार पाच जणांना नाश्ता करवला, पाचशेची नोट दिली तिकडं.
हा. हम्म. हम्म.
ते आज झाडाने मला किती पैसे दिले? हा बा ना, पैसे किती दिले मला? एवढ्या जण नाश्त्याचं हो झालं बिल. हा बा, मला एवढेच पैसे दिले. हा बा तीनशे
हम्म.
दोनशे रुपये कापले, एकशे ऐंशी रुपये कापले. खाली फुकट म्हणून नाश्तावाला तीस चाळीस रुपयाचा नाश्ता तो.
हम्म. हम्म.
पाचशेची नोट दिली त्याच्या हातात.
हम्म.
आई झावड्याने मला एवढे पैसे कापून दिले.
हम्म.
तुला माहिती आहे का ते नारमरी रस्ता का जुना रस्ता पत्ता बांधला आता. पाचशे नोट दिली आणि आई झावडे त्याला गोरगरीबाला नाश्ता.